नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. बस, चला आजची नवीन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर तसेच कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कर्मचाऱ्याच्या वारसांना निवृत्त वेतन मिळण्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र या संदर्भातील सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूयात. निवृत्त वेतन. कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन मिळण्यासाठी कर्मचाऱ्यांना कुटुंबाचा तपशील नमुना क्रमांक 3 भरून द्यावा लागतो. तसेच विहित नमुन्यातील नमुना सही, पती पत्नी एकत्रित फोटोसह बँक पासबुकाच्या प्रथम पानाची झेरॉक्ससह जोडावीत. तसेच ना देयक प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहेत. त्याचबरोबर ना चौकशी प्रमाणपत्र नमुना 7 महालेखापाल यांच्याकडे पाठवायचे पत्र सादर करावे लागतील. त्याचबरोबर अंशराशीकरणकरिता अर्ज नमुना सादर करावे लागतील. तसेच भविष्य निर्वाह निधी अंतिम प्रदान भाग 1 आणि भाग 2 सादर करावे लागतील. तसेच गट विमा योजना लाभ मागणी आवेदन सादर करणे आवश्यक असतील. तसेच मुदतपूर्व व स्वेच्छानिवृत्ती असल्यास आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. कुटुंब निवृत्ती वेतनासाठी आवश्यक कागदपत्रे. कुटुंब निवृत्ती वेतनासाठी नमुना 12, नमुना 16, कुटुंब निवृत्ती वेतन गणना पत्रक नमुना 17 महालेखापाल यांच्याकडे पाठवायचे पत्र, तसेच नामदेयकी प्रमाणपत्र, त्याचबरोबर गट विमा नामनिर्देशन व व्याजाचा नमुना अर्ज, तसेच भविष्य निर्वाह निधी नामनिर्देशित व्याजाचा भाग सी मध्ये अर्ज ठेव संकलन योजना अंतर्गत अनुज्ञेय असणारी रक्कम मिळण्यासाठी अशा प्रकारे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहेत. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.